स्वर्गीय balasaheb thackeray स्मृती उद्यानाचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्यानात सर्व तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे. balasaheb thackeray यांच्यावर आधारित शोसाठी दहा कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. नाशिक शहरात गोदावरी नदीच्या काठावर साडेसात एकर जागेमध्ये साकारण्यात आलेल्या हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय balasaheb thackeray स्मृती उद्यानाचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्यानातील कला दालनात हिंदू हृदयसम्राट स्वर्गीय balasaheb thackeray यांची व्यंगचित्रे आणि छायाचित्रे पाहायला मिळणार आहेत. यासोबतच या उद्यानात सर्व तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे. तसेच उत्तम कलादालन, साहसी खेळांचा समावेश असेल आणि अशा प्रकारे हे एकमेव द्वितीय असे ॲडव्हेंचरस पार्क ठरणार आहे. balasaheb thackeray यांच्यावर आधारित शोसाठी दहा कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. नाशिक शहरातील हे उद्यान जागतिक दर्जाचं आणि तेवढंच दर्जेदार आहे. या उद्यानामुळे नागरिकांना हक्काचं ठिकाण मिळालं असल्याचं मत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं. चांगले रस्ते, उड्डाणपूल, मेट्रो आणि पायाभूत सुविधांबरोबरच उद्यानेही आवश्यक आहे. आजकालच्या या धकाधकीच्या जीवनात क्षणभर विश्रांती या उद्यानाच्या माध्यमातून लोकांना उपलब्ध होईल असं मुख्यमंत्री यावेळी बोलताना म्हणाले. तसंच या उद्यानात मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची झाडे असून सर्वच बाबतीत परिपूर्ण असं हे उद्यान होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेले मुंबई नाका येथे नव्याने उभारण्यात आलेला क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्यांचा अनावरण सोहळा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे व्यक्तिमत्व हे असामान्य असून ते आपल्या Maharashtracha मातीमध्ये जन्मले आहेत, आपले भाग्य असल्याचे मत यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केले. मुंबई नाक्यावर उभारलेले त्यांचे हे पुतळे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा विषय तर आहेच, पण इथून ये जा करणाऱ्या प्रत्येकासाठी ते प्रेरणादायी ठरेल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला. मंत्री छगन भुजबळ यांनी हा पुतळा उभारताना तो भक्कमपणे उभारला असून त्यातून त्यांची कल्पकता दिसून येत असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी त्यांचं विशेष कौतुक केलं. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या आयुष्यात सर्वसामान्य माणसाला त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी प्रचंड संघर्ष केला. त्यांच्या याच कार्याचा गौरव करण्यासाठी आपण पुण्यातील भिडे वाड्यात सुद्धा त्यांचे भव्य स्मारक उभारणार आहोत असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या सातारा जिल्ह्यातील नायगाव येथील स्मारकाला देखील शंभर कोटींचा निधी दिला असल्याचं यावेळी त्यांनी बोलताना स्पष्ट केलं.
नाशिक शहरात छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्थेच्या वतीने एकशे छप्पन कोटी रुपये खर्च करून उभारण्यात येणाऱ्या विभागीय कार्यालय, अभ्यासिका, पाचशे मुले आणि मुली यांच्याकरता वसतिगृह तसेच त्रेचाळीस कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणाऱ्या शंभर विद्यार्थी आणि शंभर विद्यार्थिनींसाठी वसतिगृह, कार्यालय इमारत आणि पंचवीस कोटी खर्च करून बांधण्यात येणाऱ्या वनभवन इमारत या सर्व वास्तूंचं आज भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे उपस्थित होते. या प्रसंगी सकल मराठा समाज आणि सकल धनगर समाज बांधवांच्या हस्ते आमचा सत्कार करण्यात आला. शहरातील I T I पूल ते वावरेनगर रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन देखील आज संपन्न झाले.